हां, नमस्कार मंडळी. आज आपण खास आपल्या सर्वांना माहिती आहे, बांबूपैकी वेगवेगळ्या प्रकारचे बांबू असतात, वेळू म्हणा किंवा बेट म्हणा. त्या बेटीचे जी कोंब म्हणतात, ते कोंब जे कोंब असतं म्हणजे कोवळे असतं कोंब, त्याची कोंबची म्हटले जाते. ते कोंबची आज मी खास भाजी करणार आहे. ही खास कोंबची आणलेली आहे, त्याची खास भाजी फ्रायमध्ये करणार आहे. ते आपल्याला ती रेसिपी पाहायची आहे, कोणत्या पद्धतीने करायची आहे ते, ठीक आहे. तर म्हणजे ती रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला प्रथम त्याच्यामध्ये हळद घालावी लागेल आणि मंडळी वर मीठ घातलं मी, तिखट घालते, तिखट थोडा जादा प्रमाणात घालायचे आहे, ठीक आहे मंडळी. हे चांगलं मिश्रण करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स व्हायला पाहिजे, म्हणजे तिखट मसाला व्यवस्थित त्याला लागायला पाहिजे. मी चांगलं व्यवस्थित मिश्रण करून घेतलेलं आहे. ह्या कोमच्यांना प्रथम मीठ घातलेलं आहे आणि तिखट, हळद अशा छानपैकी मी पहिली थोडीफार सर्व मसाला लावून घेतलेला आहे, जसं की आपण बांगड्याला वगैरे लावून घेतो त्या पद्धतीने छानपैकी. आणि आता आपल्याला फोडणीला टाकायचं आहे. त्याला फोडणीला टाकण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तसं काय मोठे अवघड लागणार नाही आहे. थोडं जादा प्रमाणात घ्यायचं आहे आणि थोडीफार लसूण, ठीक आहे. तर आता आपण फोडणीला टाकू, टाकणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि तेल घालून घेतो आहे. म्हणजे एक तत्व आहे की हे जे कोमची म्हटले जाते बांबूबद्दलची, ती कोमची मात्र पहिले उकडून घ्यावी लागते, बॉयलर करून घ्यावी लागते आणि ते बॉयलर घेऊन थोडं पिळावं लागते, ठीक आहे मंडळी. त्याच्यानंतर थोडीशी मोहरी घातली मी, तेल गरम झालेलं आहे, मोहरी चांगली फ्राय जाऊ दे. मोहरी छान तडपडलेली आहे, त्यामध्ये आपण आता लसूण आणि कांदा घालणार आहोत. कांदा ज्यावेळी फोडणीला टाकतो त्यावेळी थोडं किंचित मीठ टाकावं लागते. त्याचं कारण असं आहे की कांदा लवकरात लवकर फ्राय होतो आणि थोडं चांगला कांदा फ्राय व्हायला पाहिजे. मीठ टाकल्यामुळे काय होते, कांद्याचं जे पाणी असते ते सुटलं जाते, त्याच्यामुळे कांदा लवकरात लवकर फ्राय होतो आणि आपल्याला तेवढी मदत होते. आणि सामान्य माणसासाठी तेल कमी लागते, तेल जादा घालायची जरूरत नाही आहे. अशा प्रकारे हे कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्या आवश्यकतेनुसार जेवढं पाहिजे तेवढं कांदा छानपैकी फ्राय झालेला आहे. ही कोंबाची भाजी करत असताना, फ्राय करत असताना आपण ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे बॉयलर करून घेतलेला आहे, तर आपल्याला ते बॉयलर करायचं नाही, फक्त फ्राय करायचं आहे. त्याच्या आधी कांदा वगैरे, लसूण, कांदा, मोहरी चांगली फ्राय करून घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये आता मी जे कोंबचे आहेत मसाला वगैरे लावला ते आतमध्ये घालणार आहे.
आणि ते चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, आपले परतून घ्यायचे, हलकापणे परतून घ्यायचे आहे. जास्ती परतवायला जायचं ना तर ते नाजूक असतात, ते तुटले जातात. तर अशा प्रकारे जसे आपण मासे फ्राय करतो त्या पद्धतीने हे फ्राय करून घ्यायचं छानपैकी.